नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारी अशी गाजराची भाजी दाखवणार आहे, जी भाजी प्रामुख्याने साऊथ आणि कर्नाटक साईडला बनवतात. चला तर मग आता ही भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. आता ही गाजराची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर आता कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक टीस्पून मोहरी आणि उडीद डाळ आहे ती घालत आहे. ते छान तडतडलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, कडिपत्ता आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि मी साधारण पाच ते सहा गाजरं बारीक चिरून घेतलेली आहेत, ती आता याच्यामध्ये घालायची आहेत. तुम्ही गाजर गाजराच्या बारीक फोडी करून घेतल्यात किंवा उभ्या फोडी करून घेतल्यात तरीही चालेल. हे एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून याला एखाद दोन मिनटंच आपल्याला प्रेशर आणून द्यायचं आहे, शिट्टी करवायची नाहीये, लागलीच गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी पाव वाटी मी पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून याला आपण एखाद दोन मिनटं प्रेशर आणून देऊया. शिट्टी करवायची नाहीये, लागलीच गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून झाल्यावर शिट्टी वर करून त्यातली आपल्याला वाफ काढून टाकायची आहे आणि मग पुढची प्रोसेस करायची आहे. एखाद दोन मिनिट झालेले आहे, मी गॅस घालवत आहे आणि हे बघा, आपण ही वाफ काढून टाकायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण वाफ जाऊन द्यायची आहे. कुकरचं झाकण मी लागलीच काढून घेतलं आणि आता आपल्याला गॅस परत लावायचा आहे. गॅस लावून मंद आचेवरच ठेवायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्वप्रथम हे जे याच्यातलं पाणी आहे ते थोडंसं आटून द्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी खोबरं खवून घेतलेलं आहे, ते आता याच्यामध्ये घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे, अगदी चिमूटभर मी साखर घालत आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि याला एक छान वाफ येऊन देऊया, म्हणजे आपली झटपट अशी गाजराची भाजी तयार झालेली असेल. अतिशय बनवायला सोपी अशी ही भाजी आहे. मस्त अशी आपली गाजराची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेऊयात. झटपट आणि साऊथ इंडियन कर्नाटकी पद्धतीची आपली ही गाजराची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडते का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.